आता मी तुम्हाला scrubber बनायचं शीट कशी बनवायची हे सगळं डिटेलमध्ये सांगतो. इन शॉर्ट, आपली machine hydraulic semi automatic eighty five थाउजंडला मी घेतलेली दोन वर्षापूर्वी. ही सिंगल फेज मशीन आहे. याचं मंथली बिल दोन हजार बावीसशे त्याच्या पुढे जास्त जात नाही. म्हणजे मशीन डेली किती चालते त्याच्यावर डिपेंड आहे. आता ही मशीन असं आहे, हे अपचं बटन आहे, हे डाऊनचं बटन आहे, हे अपचं बटन आहे, हे डाऊनचं बटन आहे. ऑटोमॅटिक हे हिटर आहे इथं आणि हे डाय बनवायला लागतात. आता आपली सोळा ग्रॅमचा हा scrubber आहे, तर त्या सोळा ग्रॅमच्या वाटीप्रमाणे वाटी आणि डाय आपण एक साईजचे बनवून घेतलेले आहेत. आपण शीट हे केल्यानंतर, मशीन चालू केल्यानंतर मशीन गरम व्हायला एक दहा मिनिटं जातात. एकदा इथं मशीनचे हिटर आहेत, सुरुवातीला रिडिंग आपण शंभर ठेवतो हीट होईपर्यंत. एकदा दहा मिनिटं झाल्यानंतर आपण ते पन्नास साठ एकदा मशीन गरम केल्यानंतर केलं तरी चालतं.
तर नमस्कार मित्रांनो, मी आशिष मांडवकर पुन्हा एकदा स्वागत करतो गोष्ट व्यवसायाची या आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुणे यामधील नरेगावामध्ये आलेलो आहोत आणि आज आपण scrubber उद्योगाला भेट देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर तुम्ही अजूनही गोष्ट व्यवसायाची या आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार सर, गोष्ट व्यवसायाची या माझ्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो.
नमस्कार,
तर सर्वप्रथम आपला परिचय करून द्या.
मी अक्षय रामदास गरुड. आपला scrubber चा नरे येथे मानाजीनगर येथे व्यवसाय आहे.
ओके. आणि हा म्हणजे व्यवसाय सुरू केलेला किती वर्ष झाले तुम्हाला?
दोन वर्षांपासून मी गेली करत आहे हा व्यवसाय.
ओके. आणि ह्या व्यवसायाच्या अगोदर तुम्ही कोणता व्यवसाय किंवा जॉब वगैरे काही करत होता का?
नाही, मी आठ वर्ष पहिल्यांदा जॉबच केला.
हां
ऍक्च्युअली माझं क्वालिफिकेशन टेक्निकल फील्डमध्ये आहे.
हां
सिव्हिल इंजिनिअरिंग करून मी कन्स्ट्रक्शन या फील्डमध्ये आठ वर्ष जॉब करत होतो. जॉब आणि व्यवसाय, व्यवसाय हा ही निवड म्हटलं की एक लिमिट नसतं. म्हणजे आपण जेवढं करू, आपण जेवढी धावपळ करू, व्यवसायांमध्ये आपण जेवढ्या नवीन नवीन संधी उपलब्ध करून देऊ तेवढा आपला फायदा जास्त असतो.
हां बरोबर.
जॉबमध्ये काय आहे, जाणे आणि येणे, ज्या वेळेचे आठ तास आपण काम करतो, हे करतो, पण सॅटिस्फॅक्शन नसतं.
कंपल्सरी. हां हां
माझा त्या दोन वर्षांपासून असं मनात आलं की स्वतःचा व्यवसाय असावा, म्हणून मी scrubber चा उद्योग नाऱ्यामध्ये चालू केलाय.
ओके. म्हणजे जेव्हा तुम्ही हा व्यवसाय सुरू करत होता तेव्हा तुमच्याकडे घरच्यांचं बर्दन वगैरे असं आलं होतं का?
बर्दन असं नाही, घरचे काही नाही, परंतु मी घरच्यांना बोलले की मला स्वतःचा व्यवसाय करायचे, मग काय करावं काय करावं सुचना.
हं. हं.
मग युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी scrubber ची माहिती घेतली.
ओके. हं.
मला योग्य बिझनेस वाटला. दैनंदिन जीवनात जी गोष्ट लागणारी आहे, ताराची घासणी डेली यूज मध्ये असते, त्यामुळे मी व्यवसायामध्ये पडलो.
हं.
दोन वर्षांपासून व्यवस्थित चालू.
आत्ता जर आपण बघितलं तर छोटे मोठे भरपूर उद्योग आहेत किंवा व्यवसाय आहेत, तर तुम्ही scrubber चा उद्योग करावा असं तुम्हाला का वाटलं?
माझी निवड scrubber ची घेण्यामागचं एकच कारण होतं, मी पण भरपूर युट्यूबच्या माध्यमातून अगरबत्तीचा असू द्या, कापूर असू द्या व्यवसाय, ड्रोन पत्रावळीचा असू द्या, डिस्पोजल असू द्या, परंतु scrubber ची निवड करण्याचे कारण एकच, डेली लागणारी ही गोष्ट आहे गोष्ट आहे म्हणजे प्रत्येक घरामध्ये गेले तर कोणतीही लेडीज डेली त्याचा यूज करते आणि आठ दिवसाला खराब होऊन नवीन घेण्यासारखी गोष्ट आहे.
हं. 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 गोष्ट आहे. बरोबर, नवीन घेणं.
त्यामुळे मी scrubber उद्योगात पडलो.
तर याच्यामध्ये scrubber उद्योगाची माहिती तुम्हाला कुठून मिळाली?
मी सुरुवातीला India मार्ट वरून बघितलं scrubber.
हं.
मग स्क्रबरच्या बद्दल त्यांची काय वैशिष्ट्य आहे, त्याचं ग्रेड कोणता असतं, कोणता scrubber चांगला, या दोन तीन गोष्टी मी India मार्ट वरून चेक केल्या. त्यानंतर युट्यूबला बघितलं. मग त्यानुसार इंडस्ट्री पुण्यामध्ये कुठे कुठे आहेत, कुठल्या एरियामध्ये आहे, म्हणजे चाकण एम I D C असेल, तळेगाव एरिया असेल, निगडीमध्ये असतील किंवा खेड शिवापूर साईडला असतील, त्या सर्वांमध्ये मला जो उत्तम दर्जा दर्जाचा scrubber चारशे तीस ग्रेडचा मिळाला त्याची मी निवड केली.
हं. तर हा व्यवसाय सुरू केल्याच्या नंतर तुम्हाला सुरुवातीला कोणकोणत्या अडचणी आल्या?
बरोबर. व्यवसाय सुरू करायच्या आधी आता माझ्या माझ्यासमोर प्रश्न असा होता की मशीन कुठून घ्यायची, किती रुपयाचं त्याचं बजेट असतं, म्हणजे काही मशीन असतात मॅन्युअली त्याची रेंज कमी असते, मग आपल्याकडे साठा किती अवेलेबल, हा सगळा बॅलन्स वगैरे विचार करून आणि त्यामध्ये पण मशीनचं डेझिग्नेशन पण सगळं बघायला लागतं, त्याची पण वैशिष्ट्य बघायला लागतात, त्याची कपॅसिटी किती आहे, एका तासाला प्रोडक्शन आउटपुट देतंय का, डेली आठ तास मशीन चालल्यानंतर त्याचा आउटपुट किती आहे, हे सगळं बघून हायड्रॉलिक ऑटोमॅटिक मधली मशीन मी प्रतीक इंडस्ट्री म्हणून आहे चिखलीला, तिथून घेतली.
हं. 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 बघावं लागतं. तर याच्यामध्ये याची प्रोसेस कशा पद्धतीने चालते?
आता स्क्रबरला प्रोसेस मोठे आहे, म्हणजे रॉ मटेरियल आणण्यापासून सुद्धा मी तुम्हाला स्टार्ट टू एंड सगळे दाखवतो. तर रॉ मटेरियल स्क्रबरचा आपण इंडस्ट्री मधून घेतो. असं रॉ मटेरियल येतं, त्याला लांबवायचा, व्यवस्थित शेपमध्ये आणायचा. त्यानंतर अशा वाट्यांमध्ये मटेरियल येतं आपल्याला, जे कप असतात ते कपमध्ये भरायचा. कपमध्ये भरल्यानंतर मशीनचे आपण डाय, त्या साईजचे डाय आपण बनवून घेतलेले आहे. एक एक असे बारा बारा वाट्या असतात, त्या बारा वाट्यांची एक डाय असते. आणि शीट आपण बनवलेली आहे, प्रिंट करून आपल्या नावाचे घेतलेले आहे, ईगल सेवन सेवन सेवन. आपल्याकडे तीन प्रकारच्या शीट उपलब्ध आहेत, त्यामध्ये ए वन पण आहे, क्लीन India पण आहे. प्रत्येकाचे रेट वेगवेगळे ठेवलेले आहेत. आता scrubber बद्दल जर सांगायचं म्हटलं तर आठ ग्रॅम पासून वीस ग्रॅम पर्यंत उपलब्ध असतो. याचाच अर्थ काय, रेट वाईज व्हॅरी असतो. दहा रुपयाचाही scrubber येतो, वीस रुपयाचीही घासणी येते. आता घासणीचे टाईप भरपूर आहेत, पण आपण जे यूज करतो ते रेग्युलर यूज मधले ताराची घासणी यूज करतो, जे की दैनंदिन यूजला लागते. ते स्क्रब पॅड मध्ये पण मिळले जाते, ब्लॅक कलरची पण घासणी येते. चार पाच टाईप आहेत, पण त्यामध्ये सगळ्यात जास्त ताराच्या घासणीला मागणी जास्त आहे. आता पुण्यामध्ये जर विचार केला तर हा दहा रुपयाचा scrubber, दहा रुपयाचा scrubber, पंधरा रुपयाचा scrubber आणि वीस रुपयाचा scrubber, त्याची वाटी जरा मोठी येते. वेगवेगळ्या टाईपच्या वेगवेगळ्या वाट्या आहेत, त्या हिशोबाने आपण शीटची अरेंजमेंट केलेली आहे. यामध्ये जे ठेवलेले आहे ते दहा रुपयेवाली दहा रुपयाचा scrubber ठेवलेला आहे. तो दहा ग्रॅम भरतो. दहा ग्रॅम म्हणजे तो आपल्याला पडतो तीन रुपयाला, आपण देतो चार रुपयाला होलसेलला. म्हणजे एका स्क्रबरच्या मागं, एका वाटीच्या मागं एक रुपया आपल्याला प्रॉफिट आहे. नेट शीट टोटल आहे ते बारा बारा ह्याची शीट आहे, मग बारा रुपये एका ह्याच्या मागं प्रॉफिट आहे. आणि जर रिटेल केलं तर एका स्क्रबरच्या मागं दीड रुपये पडतो, म्हणजे सतरा रुपये आपल्याला एका शीटच्या मागं प्रॉफिट आहे. आता पुण्यात जर मार्केटिंग यामध्ये आपण ठेवलेले आहे ना, पंधरा रुपये एमआरपीचा scrubber ठेवलेला आहे, तो बारा ग्रॅम आहे. तो टोटल शीट आपण पंचावन्न रुपयाला देतो. एकाची एमआरपी प्राइस आपण साडेतीन रुपयाला देतो आणि पाच रुपयाला म्हणजे दुकानदाराला नाही म्हटलं तर आपण पंचवीस टक्क्यामध्ये देतो.
ओके.
जर दहा रुपयाची जर त्याला घासणी दोनशे चाळीस रुपये होत असतील तर आपण भरपूर स्वस्तामध्ये देतो. आपलं मार्जिन ठेवून बाकीच्यांना त्यांना सेल केला जातो. यामध्ये आपण ठेवलेले आहे तो वीस रुपये एमआरपीचा scrubber ठेवलेला आहे, तो आपल्याला पाच रुपयाला पडतो. आपण दुकानदाराला सहा रुपये साडेपाच रुपये मध्ये देतो. त्याचं वीस रुपये प्रमाणे त्यांना दोनशे चाळीस रुपये होतात, म्हणजे पंचवीस टक्क्यामध्ये आपण देतो. मग आपली क्वांटिटी गेली पाहिजे किती, आपण डेली भरला पाहिजे scrubber किती. तर डेली टार्गेट असं असतं की मार्केटिंग पुण्यामध्ये भरपूर गरजेचं आहे. तर पुण्यामध्ये माझा माल जवळपास चार हजार पॅकेटचा मंथली जातो. चार हजार गुणिले पंधरा जर केलं तर साठ हजार रुपयाचे नेट प्रॉफिटचा आपला माल जातो. तेवढे मला माझ्या नोकरीमध्ये पण मिळत नव्हते. आठ वर्ष मी जॉब करून सिव्हिल इंजिनियरचा मला फक्त पंचेचाळीस हजार सॅलरी होती. तरी पण माझ्या मशीनवर या गोष्टी scrubber च आहे, असं नाही की scrubber च फक्त बनतो, तर त्याच्यावर द्रोण पत्रावळी बनते, कोलगेट ब्रशचं पॅकिंग बनतं, बऱ्याचशा आहेत. पण हे जे डाय आहे तर फक्त डाय चेंज करायचे आहेत. त्याच्यात दहा प्रकारचे आयटम बनतात, फक्त डाय बदलायचे. आपली पॅरोगॉन चप्पल घालतो आपण, त्याचं रॉ मटेरियल India mart वरून उपलब्ध आहे, कोलगेटच्या ब्रशचं उपलब्ध आहे. प्रत्येकामागं नेट प्रॉफिट पाच पाच दहा दहा वीस वीस रुपये मार्जिन आहे. तुम्ही कोणत्या प्रकारचं मटेरियल यूज करताय, कोणत्या प्रकारचं काय करताय, मार्केटमध्ये आता काय चाललंय, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तपासाव्या लागतात. त्याप्रमाणे आपलं बजेट आहे का, आपली इन्व्हेस्टमेंट किती असावी, या सगळ्या गोष्टी करून आपण ते करू शकतो. तर माझं हे मटेरियल आहे, आपण रॉ मटेरियल मागवतो, हे मंथली माझं पुण्यामध्ये सातशे केजी मला लागतं. तर तीस ते पस्तीस हजार रुपये केजीच्या हिशोबानं त्यांचा हिशोब आहे, म्हणजे शंभर किलोला पस्तीस हजार रुपये जाते. तर आपल्याला सातशे लागत असेल तर अडीच लाख रुपयाचं मटेरियल लागतंय. त्यामध्ये नेट प्रॉफिट जर म्हणलं तर एक लाख सत्तर हजार विथ प्रोडक्शन, लाईट बिल असू द्या, शॉपचा रेंट असू द्या, आपल्या लेडीजचे पगार असू द्या, आपलं फिजिकली आउटपुट असू द्या, तर ते सगळ्या गोष्टींचा विचार करून सोडून दिलं तर सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये नेट मंथली प्रॉफिट आहे. सगळ्यात मेन गोष्ट काय आहे तर पुण्यामध्ये सेलिंग होणं गरजेचं आहे. तर मार्केटिंगला काही ठिकाणी काय एक दहा हजार बारा हजार रुपये देऊन लोक ठेवलेले असतात, पण स्वतः मी माझं मी मार्केटिंग करतो, कारण मी पूर्णपणे आता जॉबमध्ये नसल्यामुळे पूर्ण वेळ इकडेच देतो. जेवढं जास्त मार्केटिंग होईल तर माझी पुण्यामध्ये फिक्स एक कॅन्डिडेट झालेत, ग्राहक असे झालेले आहेत जे शुक्रवार पेठ, मार्केट यार्ड, बिबवेवाडी, बाणेर, बालेवाडी, चिंचवड पर्यंत आपण माल देतो. त्यामध्ये जर पुण्यातलं बालाजी ट्रेडर्सला आपण भरपूर ठिकाणी टाकला, रामदेव ट्रेडर्सला टाकतो, अनोखी सेल्सला टाकतो, बरेच असे आहेत की रिपीट रिपीट आहेत, भावना व्हरायटी आहेत, किरण फुलचंद आहे, पुन्हा अंबिका आहे, अंबुजा आहे, जे मोठे आहेत जिथून अख्ख्या पुण्यामध्ये रिटेलमध्ये तिथून सगळे माल घेऊन जातात घासणी, तिथं आपण होलसेलनं टाकतो आणि ते रिटेल करतात. मला सुरुवातीला एक सहा महिने ग्राहक जोडण्यासाठी त्रास झाला, म्हणजे मी स्वतः मार्केटिंगला वेळ, माल काढायला, मशनीचं आउटपुट वगैरे इथं आपला एम्प्लॉय सोडून मी बाहेर स्वतः मार्केटिंग केलं. सहा महिन्यानं ऑटोमॅटिक क्लायंट एवढे झाल्यानंतर आपली क्वालिटी बघून सहा महिन्याने रिपीट फोन यायला लागले. आता मला जास्त करून मार्केटिंग करण्याची आवश्यकता त्या एरियामध्ये भासत नाही, बाकी ठिकाणी भासते परंतु त्या एरियामध्ये भासत नाही. मार्केटमध्ये मार्केटिंग करताना प्रत्येक दुकानदाराला भेटताना मी सॅम्पल घेऊन स्वतः जातो. म्हणजे हे दहा रुपये एम आर पीचे आपण दहा ग्रॅमची घासणी देतो, मग त्याचं कॉस्टिंग पन्नास रुपयाला आपण ते देतो, त्यांना एकशे वीस रुपये होतात. तर आपण सॅम्पल घेऊन स्वतः जातो, दुकानदारांची ग्रा त्यांची भेट घेतो आपण, त्यांना scrubber बद्दल त्यांच्या ग्रेडची क्वालिटी कशी आहे, काय आहे, क्वांटिटी किती घेतल्यानंतर रेट किती बसेल ह्याची सगळी माहिती देतो. हे दहा ग्रॅमचं क्लीन India म्हणून माझ्याकडे जी शीट आहे ते त्यांना दहा रुपयाला पडते, आपण ते तीन रुपये मध्ये देतो. हे बारा ग्रॅमची घासणी आहे, ती ए वन ब्रँड आहे आपला स्वतःचा, आपण ते त्यांना साडेतीन रुपयाला देतो. त्याचेही त्यांना एकशे वीस रुपये होतात, पण ते आपण पंचावन्न रुपयाला शीट लावलेले आहे, म्हणजे त्या दुकानदाराला एकशे वीस रुपये स्क्रबरचा रेट पडेल. म्हणजे किरकोळ जर त्यानं केलं तर एकशे वीस रुपये होतात. त्यानंतर सगळ्यात मोठी आपण जम्बो चालू केली, ते आपल्या स्वतःच्या नावाने केली. हे आपण पाच रुपयाला scrubber देतोय, सोळा ग्रॅमची घासणी आहे. मार्केटिंग करताना scrubber बद्दल पूर्ण डिटेल करून भरपूर दुकानदारांची डिमांड होती की रेड कलरची शीट साहेब कधी चालू करणार, शीट रेड कलरची कधी चालू करणार, म्हणून आपल्या स्वतःच्या नावाचं ब्रँडिंग करून आपण ही शीट चालू केली. सगळ्यात जास्त मार्केट यार्ड शुक्रवार पेठमध्ये ही शीट आता सध्या चालते. तर हा scrubber आपण त्यांना पाच रुपयाला देतोय, त्याची एम आर पी वीस रुपये, तर दुकानदाराला त्याचे दोनशे चाळीस रुपये होतात.
तर याच्यामध्ये ग्राहकांना किंवा होलसेल विक्रेत्यांना जर तुमच्याकडून माल खरेदी करायचा असेल तर ते तुमच्याशी कशी कॉन्टॅक्ट करू शकतात?
आता आपण मार्केटिंग करताना प्रत्येक दुकानदाराला, ग्राहकांना हे आपलं कार्ड देतो, संकल्प scrubber इंडस्ट्री, मानाजीनगर नरे, त्यामध्ये माझा नंबर आहे eight four five nine six one seven nine nine one. आणि आपण माल देताना ज्या दुकानदारांना माल देतो ते आपला स्वतःच्या नावाचा स्टॅम्प आहे इंडस्ट्रीचा, त्यामध्ये पण नंबर दिलेला आहे. म्हणजे प्रत्येक घरात जिथं जिथं घासणी जाईल तिथं आपल्या आपला कॉन्टॅक्ट नंबर जातो, त्यामुळे आपल्याला त्याच्यावरून फोन येतात. काही कस्टमर तर असे झालेत की डायरेक्ट इथला शॉपचं लोकेशन मागून घेतात आणि इथं येऊन डायरेक्ट माल घेऊन जातात.
तर याच्यामध्ये scrubber बनवण्याची प्रोसेस कशा पद्धतीने चालते?
बरं, आता मी तुम्हाला scrubber बनायचं शीट कशी बनवायची हे सगळं डिटेलमध्ये सांगतो. इन शॉर्ट, आपली machine hydraulic semi automatic eighty five थाउजंडला मी घेतलेली दोन वर्षापूर्वी. ही सिंगल फेज मशीन आहे. याचं मंथली बिल दोन हजार बावीसशे त्याच्या पुढे जास्त जात नाही. म्हणजे मशीन डेली किती चालते त्याच्यावर डिपेंड आहे. आता ही मशीन असं आहे, हे अपचं बटन आहे, हे डाऊनचं बटन आहे, हे अपचं बटन आहे, हे डाऊनचं बटन आहे. ऑटोमॅटिक हे हिटर आहे इथं आणि हे डाय बनवायला लागतात. आता आपली सोळा ग्रॅमचा हा scrubber आहे, तर त्या सोळा ग्रॅमच्या वाटीप्रमाणे वाटी आणि डाय आपण एक साईजचे बनवून घेतलेले आहेत.
आपण शीट ही केल्यानंतर, मशीन चालू केल्यानंतर मशीन गरम व्हायला एक दहा मिनिटं जातात. एकदा इथं मशीनचे हीटर आहेत, सुरुवातीला रिडिंग आपण शंभर ठेवतो हीट होईपर्यंत. एकदा दहा मिनिटं झाल्यानंतर आपण ते पन्नास साठ एकदा मशीन गरम केल्यानंतर केलं तरी चालतं. आता semi semi automatic hydraulic machine आहे, तर त्याचा आउटपुट असा आहे, एका तासाला ही मशीन बोथ साइड मशीन आहे, म्हणजे इकडे पण डाय आहे पलीकडे पण डाय आहे. एका तासाला पन्नास पॅकेट याच्यामध्ये निघतात. आठ तास जर मशीन चालली तर एका साइडला चारशे पॅकेट एका साइडला निघतात, पलीकडच्या साइडला चालू केलं तर तिकडे चारशे, म्हणजे आठशे पॅकेटचा माल निघतो. एकाची कॉस्टिंग जर साठ रुपये पकडली तर पाच ते दहा हजार रुपयाचा माल माल या दिवसाला निघतो. आता ही शीट आहे, मशीन गरम झालेली आहे. आपण काय करतो, आधी घासणी भरून ठेवतो वाटीमध्ये. scrubber भरून ठेवल्यानंतर scrubber भरून ठेवल्यानंतर या डायला आपण वाट्या इथं मध्ये डायमध्ये टाकतो. त्यानंतर आपण मार्किंग करून घेतलेलं आहे शीटचं. त्या डायला मार्किंग केल्यानंतर आपण शीट लावतो. वरून शीट लावल्यानंतर शीट अशी लावायची. शीट लावल्यानंतर ही डाय आतमध्ये सरकवली तर जे डाऊनचं बटन आहे ते डाऊन करायचं. हीटर तुमचा खाली येतो आणि दहा सेकंद याचा कालावधी आहे. दहा सेकंद ठेवलं तर ते वाटी व्यवस्थित चिकटते आणि हीट होते. आपल्याला इथं ॲटोवर पण दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही डायरेक्ट ॲटोवर करू शकता, इथं दहा सेकंद लावू शकता, ऑटोमॅटिक दहा सेकंदला तुमचं अप डाऊन होणार. आता ॲटोवर नाही, आपण मॅन्युअली करतोय, तर दहा सेकंद झाल्यानंतर अप केल्यानंतर डाय बाहेर काढायची, त्याच्यावर एक हे करून घ्यायचं. घेतल्यानंतर तुमचे वाटे चिकटले जाते आणि पॅकेट पूर्ण निघतं असं. तर आपण एका तासाला पन्नास काढू शकतो आणि डेली दो, दोन्ही बोथ साईड डायला चालले तर आठशे पॅकेट डेली निघतात. प्रोडक्शन भरपूर आहे, कपॅसिटी भरपूर आहे मशीनची. डेली आठ ते दहा तास चालल्यानंतर हजार पॅकेटचा माल निघतो यामध्ये. कोणाला जर scrubber चांगल्या प्रतीचा जर खरेदी करायचा असेल, आठ ग्रॅम, दहा ग्रॅम, बारा ग्रॅम, सोळा ग्रॅम, तर आपल्याकडे तीन शीट अवेलेबल आहेत. ए वन आहे, सातशे सत्याहत्तर आहे आणि क्लीन India आहे. प्रत्येकाचे रेट वेगवेगळे आहेत, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये आणि पासष्ट रुपये रेट आहे. तर आपलं लोकेशन संकल्प scrubber उद्योग, मानाजी नगर, नरे येथे आहे. तर कुणाला होलसेलमध्ये किंवा रिटेलमध्ये किती बी क्वांटिटी जर पाहिजे असेल तर त्यांनी eight four five nine six one seven nine nine one या नंबरशी संपर्क करा.